मी बसलो जेवायले. बीट आणलं केवढं मोठं. ह्या हर्षू इथं बसला जेवायले. हे रात्रीची टमाट्याची चटणी. हे पहा, वांग्याची भाजी बनवली मी. इथं मेथीची भाजी बनवली तव्यावर आणि आम्ही जेवण करत आहे इथं. हे हर्षू बीट खायला डॅन्स करू करू. हर्षू, हर्षू पाहू दे तुझी मेहंदी. हे पहा, हर्षूनं मेहंदी काढली,
पोटाने नाव दे.
बोटानं बी लावली आणि बीट पा किती भारी करून घेतलं.
पोटाने नाव.
आणि तेवढं बीट कधी खायचं आता?
हम्म, उद्या उद्या.
ज्यान नसते होत का?
हम्म.
केवढ्याचं एक बीट? दहा रुपयाचं.
हम्म. चल ना.
हर्षू चाल जेवायला. पा हर्षू नुसतंच बीट खात आहे. हर्षूनं पप्पा सारा कसा केला. मी धुणं द्यायला गेलती तर हर्षूच्या गाडीचे ऑपरेशन पण झालं.
अशी इकडे बघ. आता त्या बा पोळी खावा, पोळीसोबत खात असतात.
आठ दिवस नाही झालं हर्षूच्या गाडीला आणायले तर. हे पहा, हर्षू टेप लावलेला कसा काढून टाकत आहे. काऊन माझ्या हाताने घ्यायचं कटाळ येते का तेवढीशी? हा.
पप्पा ए मम्मी.
ओटाने खातात.
पाहता हर्षू कसा जेवते. हर्षूचे तर होट रंगले बापू. हर्षून टाकलं थुकून. काऊन रे हर्षू, कडू लागत असते, नुसतं नसतात खाते करसडे खाऊ.
हम्म.
मग नुसतं खाल्लं म्हणून ते कडू लागायला. हे पा, आता हर्षून थुकून टाकलं ते बीट आणि आता जेवायला.
गांजा वगैरे.
काय झालं रे हर्षू माय करायले?
पाय पाय दादा ना.
अंगावर सांडलं ना.
पा, हर्षूच्या पायावर पडलं तर हर्षू म्हणते माय. इकून गांजर पण एक खायले. एकच गांजर कापलं होतं काय?
पोळी खाते.
मम्मी ते ते
हं. टमाट्याची चटणी,
ते
मेथी, वांगा,
मेथी. तू तुला काय खायचं? तुला काय आवडते हर्षू?
वांगा.
तुला कशाची भाजी आवडते?
मम्मी दीदी जातो.
हां, घाल.
फोटो काढ.
हम्म, लावलं ना.